नमस्कार मित्रमंडळी, तर तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये म्हणजेच bagad Billa vloggingमध्ये. माझ्या आवाजावर जाऊ नका, आवाज माझा बसलाय. सो आजचा दिवस आहे पाचवा आणि रंग आहे हिरवा. तर तुम्ही व्लॉग पूर्ण बघा, कुठे कुठे गेलो, किती मजा केली ते तुम्हाला व्लॉगमध्ये दिसेलच. सो बघा पुढे. गुड मॉर्निंग गाईज, आजचा दिवस आहे पाचवा आणि आजचा रंग आहे हिरवा. तर आज आपण परत साडेसहा वाजता उठलो आहे आणि आता थोड्याच वेळात आरती आहे. आणि जसं आपण दररोज बघतो, आज पण बघूया की दादा झोपलेला आहे. टेडेन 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 आज पण झोपलाय. सो आज मी कॉलेजच्या कपड्यांमध्ये नाही आहे, कारण की आज आहे आमच्या कॉलेजमध्ये ट्रेडिशनल डे आणि गरबा डे. मज्जा येणार आहे. या आई जी फुलं घालते.
करता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी शोभा जयाची सर्वांगी सुंदर शेंदुराची कंठी जगे माळ मुक्ता फळाची.
गाईज जस्ट आरती झाली आहे. सकाळ सकाळी डेकर देते, काहीतरी खाल्लंय.
रातभर खातच असते मी, रातभर खातच असते मी. मेंटल
तू आधी लाल बोलले,
मेंटल आहेस काय?
पिंक फुलं आणायला बोलून स्वतःने लाल फुलं परत लावली.
तू बोललीस तुला दिसत नाही.
अरे काय रे आई, एवढी फुलं आणली. ती पण टाक टाक खाल्ली टाक.
मेंटल.
तू पण झोप खालती, मी पण उचलते तुला. सो गाईज आता माझी केस बांधून झालेली आहेत, म्हणजे आता मी तयारी करते, कारण की दहाचा टायमिंग आहे आणि केस बांधायलाच मला एक तास गेलेला आहे. केस मोठे आहेत म्हणून खूप टाईम लागतो बांधायला. सो तुम्हाला माझा फायनल लुक बघायला भेटेल आणि मी तिथे कॉलेजमध्ये गेलं पण ब्लॉग कंटिन्यू करणार आहे, तर भेटूया पुढे. So guys, I am ready for traditional day. माझा लुक कोली लुक. तर आता थोड्याच वेळात प्राची येते मला घ्यायला, मग आपण पुढे डायरेक्ट कॉलेजमध्येच आता ब्लॉग कंटिन्यू करूया. बैल आलाय आईच्या गावात बेकार. अजून दोघं आली या घरात या. We are reach in college. Manasvi भेटली आहे.
कुठे गाईज कॉलेजमध्ये एंट्री. काय पण झालं तरी ब्लॉग नाही थांबला पाहिजे ना. गाईज प्राची आली. ई, जाईचा फुल.
दुबई से लोग आ गए.
We are the king of ocean, known as Agri Koli. बुरका घातलाय,
Principal Ajipa ma'am to say few words on this occasion.
शोभलो दोघं.
From girls, Miss Himashri Patil. And from boys, Master Sayyam Nilekar.
उठ उठ उठ.
And consolation prize goes to Ishika Patil and Manasvi.
ए नाही, कॉमर्स सायन्स सेम. मला दुसऱ्या कॉलेजचा विचारतात.
अशीला परफ्यूम भेटलाय. झालं यूज. लांब तू फोड. ओके चल फोड चल.
मी फोडते, मी फोडते.
हा रेतीचा धंदा. मला वाटलं रिवसन होता ना, तेव्हा समजला कप आहे.
उरसावलेला गलास.
गाईज या प्रकारे आमचा गरबा डे संपलेला आहे. नाचून नाचून थकलोय.
नाही संपलेलं आहे अजून, अवॉर्ड फंक्शन चालू आहे तिथे. आम्हाला होप्स आहेत की आम्हाला भेटेल, आम्ही भारी नाचू.
ऑलरेडी भेटले कप ट्रेडिशनल डे साठी, गरबा डे साठी नाही.
ऑलरेडी भेटलंय.
आणि व्हिडिओ काढून दिली नाही नाचताना. आमची शाळा
आमच्या सरांनी व्हिडिओ काढले आहेत, ते आम्ही अटॅच करू.
यायचे. हा त्याचे.
बुटा घालताना त्रास होणार आहे, त्रास. चल, मुव्हिंग टू होम.
घरी जायचा.
मग पाण्याची बॉटल दे फक्त, पाण्याची बॉटल.
खाशील ना पाण्याची बॉटल घे.
पिशील बोल, पिशील एवढाच.
आण बाट- आला पाऊस.
जा जा जा. जे बोललो ते झालं. पाऊस शेवटाला आलेला आहे आणि आम्ही आता I guess भिजणार आहे.
फोटो नाही चांगलं निघणार नो.
आलोय फोटोशूटला, पण इथे टाइमपास खूप चाललोय.
कान दुखता शिका.
मी पण फोटो काढते. माझा फोटोशूट झालाय, पण हे टाइमपास चालू आहे इथे.
हे बाबा, हिच्या फोटो फोटो काढ.
जा उभी राहा, जा उभी राहा.
पोत पण सांगा.
नुसता फोटो काढ, फोटो काढ, डोक्याची वाट लावली मेन ठोल. त्यांनी टीम बदलली, आमच्या सोबत होता, लगेच त्यांच्या सोबत गेला गेला.
माझी गाडी नव्हती, मला मित्र घ्यायला आला.
Guys, आता पिरवाडवरून आमचा प्लॅन चाललाय खरोशीला जायचा.
पाणी दे ना, पाणी पाणी.
तो आता सर्वजण घरी चाललोय, चेंज होईल आणि मग आम्ही डायरेक्ट खरोशीला. We are back. Mayuri आली आहे. तोंड दाखव, तोंड दाखव. शाबाश. खरोशीला जायचा प्लॅन चाललाय, पण आई पाठवत नाही आहे. आई बोलली पप्पांना विचार, पप्पा दोन वाजता येणार आहेत. तू घरी जा, चेंज करून ये. जर कॅन्सल झालं तर इथंच बसा आणि जर जायचं असलं तर भेटू खरोशीला. आता जरा थोबडं धुते, अवतार नाही बघत आहे. ट्रेडिशनल डे मध्ये भेटलेला गिफ्ट कप स्टारबक्स फायनली.
साठ रुपयाचा कप.
घे, चल घे, ये वाजू ये. सो आता आम्ही पप्पांना फोन केलेला आणि पप्पा बोलले जा. सो आता आम्ही चाललोय खरोशीला. सो भेटूया पुढे. घे, चला सुरुवात.
नीट वाजव आहे ताशा. दोन ताशा वाजव, दोन ताशा.
अरे सिंगल टक्का आगे.
काय आला याला? काय काहीतरी केला.
यशनी फ्युल टँकचा माझ्या लॉक तोडलाय.
ए, होता तसा नाही काय.
कानपडत मारी तुझे उलटे फिरवलंस यश.
आयला एक नंबर.
अरे ही अशी फिरवल्यावर वरती उघडली पूर्ण लूज झालाय.
आम्ही चाललेलो खरोशीला आणि हिमश्रीच्या गाडीचा पेट्रोल पंपची चांगलीच वाट लागलेली आहे.
पेट्रोल पंपची नाही रे, पेट्रोल टँक fuel काय तो असतोय तो.
पे हां petrol tank fuel that is that, तुम्ही समजून जा. तर ती आता दादा आणि निहाल गेलेत घरी रिप्लेस करायला गाडी. आणि जाता जाता आम्हाला अर्धा तास झाला, आम्ही इथेच थांबलोय, मरतोय इथे आम्ही.
पेट्रोल पंपावर सगळी एखादं तोंड बघतो.
बोलतोय काय पायांची
तिला हाणला नाही कुत्रीनी. आठव कानापाटी.
हे देवा,
झाला बाकी धान.
मग काय भाभीजी
कधी बांधला नाही ना का, फर्स्ट टाइम म्हणतोय. काही आम्ही चाललेलो आणि लागलाय आता पाऊस,
चाललो.
थांबलो इथं. चांगलाच लागलाय, जोरातच आला एकदम. काहीच आम्ही खरोशीला पोहोचलोय. मोबाईल तिकीट ठेवलेला कारण की पाऊस आलेला, पण थोडा पुढं बघते तर इथं पावसाचा एक थेंब पण नाही आहे. आणि तिथे एवढा पाऊस होता की आम्ही पूर्ण भिजलो जरा वेळासाठी. आणि आमची दोन माणसं हिमश्री आणि शुभम राहिलेत मागे, आणि दादा आणि निहाल इकडे आहेत, आम्ही पुढे आलोय. एक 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 फोर व्हीलर सोडतायत. टोकाटोकी चालू आहे पाठीमागे. आलं आलं आलं, गाड्या ठोकतायत नालायक. याने त्याचा अर्थ वाकडा केला रिक्षावाल्याचा. बघितला. काहीच आम्ही पोचलोय, आता वरती चढायचंय.
नवसाला पावणारी, हाकेला धावणारी केळंबा माता, स्वयंभू केळंबा माता.
गर्दी बघू शकता तुम्ही.
केळीच्या झाडात प्रकट झालेली आमची आई केळंबा.
चपला तिकीट टाकायला आलोय आम्ही रिटर्न. तरी अजून हिमश्री आणि शुभमचा आता पत्ता नाही. चपला काढायला आलो, चपला काढायला नेल्या बिल्या मग कोणी
हे बघ ममदे काय मेंटल पोर आहे.
आले करतात गाडी पार्किंग करण्यासाठी.
नाही गाडी बाबा, गाडी आपली नाही,
आणि जर नेला मग
चावी द्या.
चावी नको राहू दे.
गाडी पण देतील.
आम्ही आतमध्ये आलेलो आहेत, आता वरती चाललोय. मस्तपैकी यात्रा भरली आहे, पैसे नाही आणले. नवरात्री आहे तर आम्ही एवढ्यावरून इथपर्यंत चालत आलो आणि हीच जर ती इतर वेळी आलो असतो ना तर इथपर्यंत आमची रिक्षा येते. आम्ही इथपर्यंत रिक्षाने येतो. धावत धावत आलो आणि आमची माणसं घालतेत. पण आता थांबत थांबत जायला लागेल, गर्दी आहे.
झाले, जाऊ दे, थांब, जाऊ दे बाजू याला.
कोण यो? ए तो बाबा खारुताई आहे ना, तो जाईल.
कारुदा येते, कशी पण जाऊ शकते.
जा जा.
काहीच गर्दी बघा तुम्ही, फुल ऑन गर्दी. माझे फॅन गाईज, आमचं दर्शन झालंय पण फोटो काढायला भेटले नाही, कॅमेरा बंद ठेवायला सांगितलेला. गाईज, आता आमचं दर्शन झालंय आणि आम्ही आता निघालोय घरी. सातची आरती आहे आणि आता वाजले साडेपाच आणि आम्हाला घरी सातच्या आधी पोचायचंय, म्हणून आम्ही दोघं चाललोय पुढे, ती बाकीचे आहेत सर्व मागे. गाईज, आम्ही गाडीजवळ पोहोचलोय तरी अजून कोण नाही आलंय. तर आता आम्ही यांना टाकून चाललोय घरी, कारण की आता झाले पावणे सहा आणि आम्हाला घरच्याची घाई आहे. आता आम्ही निघालोय घरी जायला. आमच्यासोबत जे होते ते राहिले. आता आम्ही द्रोणागिरी क्रॉस केली आहे आणि शेव्यात आलोय. लवकरच घरी पोहोचू, कारण की आज finally we are in Uran. Guys, finally आम्ही पोहोचलो घरी आणि पाखरं आली आहेत म्हणून फुल कालो किट केलाय. Guys, I am back. Hello तिकडं. Guys, we are back. पाखरं आलेत म्हणून कालो किट केला बाहेर. सो आता थोड्याच वेळात आरती होईल, सो भेटूया डायरेक्ट आरती. तिची व्हिडिओ ध्रुवने घेतले नाही, मी त्याला बोललो आणि आता जस्ट आरती संपली.
संध्याकाळचा हणाला
ध्रुववर सगळी फोकस.
मम्मी आले ना आता ध्रुवला.
ध्रुवला बोललो आरतीचे व्हिडिओ घे, ध्रुवने घेतले नाही.
हो इकडं इकडं इकडं.
अरे इकडनं फिरायचं आहे, असा फिरायचं आहे.
हा, जमतंय जमतंय जमतंय.
फिरून तिकडं बस, त्या साईडला फिरून त्या साईडला बस.
ताटवाट खाना म्हशी गेल्या राणा म्हशी कधी घेते.
चल परत एकदा.
परत
चल ही व्हिडिओ व्हिडिओ काढ.
गाईज, आता आम्ही चाललोय खालती, बायकांचे खेळ आहेत. सो आम्ही आता तिथे चाललोय तयारी करून. या आई बघा,
अरे आम्ही तलाव दाखव.
यो सगळ्यात मोठा आहे. आता आम्ही खालती चाललोय, तर डायरेक्ट भेटूया आपण खालती. आम्ही खालती पोचलेलो आहेत आणि आमच्या आधी इथे दादा आणि स्वप्नील आलेले आहेत. सो आता आपण आईला शोधूया आणि जागा बसायसाठी.
या बात आता तुझे राहिले
अरे तुम्ही कुठे आले रुपये दिदी त्यांनी?
पप्पा आहेत ना मंदबुद्धी. चल आई, आज इथे बायकांच्या खेळ आहेत, तुम्ही पाहू शकता. तू नको आता काय बोलूस, ग बस.
वा तीस.
तू जेव्हा बोलायला येतेस तेव्हा व्हिडिओ कसे काय चालू असते.
नम्रता विशाल चौकेकर, नम्रता विशाल चौकेकर.
तुमचं नाव सांगा. ऐकलं तुम्ही? माईक बंद केला का बरं?
गाईस, मला आला कंटाळा, सो मी चाललो आता. So guys, we are here. काका, कुकी कुकी
कोणतं सेल्स आला स्टाफ
फुल पॅन्ट घालायची अक्कल नावाची गोष्ट.
आमची बघ चड्डी आहे. तुला काय? तू पहिल्यांदा फुल पॅन्ट घातली, तुझ्या शान आहे. पहिल्यांदा फुल पॅन्ट घातली काय तुम्ही?
सर्वजण सुनीलकडे आहेत
अरे तुम्ही मगाशी दहा रुपये
आणि डाव बसला. मोबाईल चार्जिंगला लावतोय.
अशी घेते तू.
चल काय लुक लाईक एकटीला थंड आणि बाकी सर्वांना चाय.
याने माझी मागाशी घेतलेली.
जस्ट.
दहा टाकू.
चार.
छोट्या पोरांसारखे भांडतायत. अय चल, चाललो, बाय, भेटू. सो गाईज, आता घरी जाऊन झोपणार आहे. खूप बेकार झोप आली आहे. खरोशीवरून येऊन जाम दमलो आहे. थोबडा दाखव रे. We reach at home. So guys, आज आमची गुड नाईट लवकर होणार आहे, कारण की आज सर्व जागरणाला सुनीलकडे. सो आजचा ब्लॉग या प्रकारे इथेच एंड होतोय. सबस्क्राईब नसेल केला तर केल्याशिवाय जाऊ नका आणि लाईक.